एक मोठी बातमी येते. ठाणे जिल्ह्यामध्ये ईडी आणि एटीएसनं धाडी टाकल्यात. पडघाजवळच्या बोरिवली गावामध्ये धाडसत्र सुरू आहे. दहशतवादी कृत्याशी संबंधित आर्थिक व्यवहार प्रकरणी या धाडी टाकण्यात आलेल्या आहेत. आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी आहे ठाण्यातून. ठाणे जिल्ह्यामध्ये ईडी आणि एटीएसनं धाडी टाकलेल्या आहेत. दहशतवादी कृत्याशी संबंधित आर्थिक व्यवहारासंदर्भात हे धाडसत्र आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विकास काटे यांच्याकडून. विकास, काय अपडेट्स आहेत, किती ठिकाणी धाडी टाकल्यात?
भिवंडी जिल्ह्यातलं जे काय बोरिवली गाव आहे आधीपासून वादग्रस्त आहे. खास करून नक्षलवादी असं समजलं जाणारं गाव आहे. या ठिकाणी Saquib Nachan हा जो काही दहशतवादी संघटनेचा एक नेता आहे, याच्या आधिपत्याखाली यापूर्वी देखील कारवाया झाल्या होत्या. परंतु आता या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम आणि जे काही नवीन नवीन युवक आहेत त्यांना देखील अशा प्रकारचं प्रशिक्षण देऊन आतंकवाद घडवण्याचं काम सुरू असताना एटीएसच्या वतीनं सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे ही जी काही कारवाई करण्यात आलेली आहे त्यानंतर स्थानिक पोलीस देखील सतर्क झालेले आहेत.
होय
बोरिवली गावामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे.
होय
एटीएसच्या माध्यमातून इतर ठिकाणी देखील अशा प्रकारचं धाडे टाकण्यात येणार आहेत अशी माहिती समोर आलेली आहे.
ठीक ठीक धन्यवाद विकास संपूर्ण माहितीसाठी. तर आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे ठाण्यातून. ठाण्यामध्ये ईडी आणि एटीएसनं धाडसत्र सुरू केलेलं आहे. पडघा गावाजवळच्या बोरिवली गावात हे धाडसत्र सुरू आहे. दहशतवादी कृत्याशी संबंधित आर्थिक व्यवहारांचा, सगळ्या व्यवहारांचा तपास करण्यासाठी म्हणून ईडी आणि एटीएसनं हे धाडसत्र केलेलं आहे आणि याच वेळेला स्थानिक पोलीस सुद्धा आता सतर्क झालेत, बंदोबस्तात वाढ करण्यात आली.